नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 11 मे सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. अंदाजात वर्तवल्याप्रमाणे साताराचा भाग असेल, पुण्यातील काही भाग आहेत, कोल्हापूरचे भाग आहेत, जोरदार पाऊस सकाळी झाला. आज दुपारनंतरच जोरदार वादळासह पावसाच्या सरी झालेत. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आमच्या गावामध्ये खंडाळा तालुक्यातील पाऊस बऱ्यापैकी झालेला आहे. आणि सध्या याच व्यतिरिक्त शेजारचा जो भाग आहे रत्नागिरी आणि रायगडचा या ठिकाणचा पावसाचे ढग आहेत. कोल्हापूरमध्ये पावसाचे ढग आहेत. इकडे नाशिकच्या आसपास नवीन ढग निर्मिती दिसते. जळगाव धुळ्याकडे नवीन ढग निर्मिती दिसते. जालना आणि छत्रपती संभाजीनगर बीडचे काही भाग आहेत किंवा धाराशिव लातूरकडे नवीन ढग निर्मिती पाहायला मिळते. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर महाबळेश्वरचा पट्टा असेल, म्हणजे साधारण जो संपूर्ण घाट माथ्याचा आसपासचा भाग आहे, हलका मध्यम पाऊस संततधार थोडीशी पाहायला मिळेल. तसेच शेजारचा खेड, दापोली, मंडणगड या तालुक्यांमध्ये किंवा चिपळूण या तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. तसेच महाड पोलादपूरच्या आसपाससुद्धा आपल्याला मेघगर्जनेसह पावसाची शक्यता पाहायला मिळेल. पुणे शहराच्या आसपासही गडगडाटसह हलक्या पावसाची शक्यता आहे. उत्तरेकडील असेल जुन्नर, मंचर हा जो काही भाग आहे, आंबेगाव या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच अकोले, इगतपुरी या तालुक्यांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता राहील. तसेच थोड्या वेळानंतर सिन्नर त्या लागून असलेल्या भागांमध्ये आपल्याला किंवा चांदवडच्या आसपासच्या भागांमध्ये नवीन ढग निर्मिती होऊन गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. साक्री सटाण्याच्या आसपासही गडगडाटी पाऊस राहील. तसेच जळगावचे सुद्धा जे काही भाग आहेत या भागांमध्ये थोडासा पाऊस पाहायला मिळेल. जळगावपासून दक्षिणेकडील जो काही तालुके आहेत जळगावचे या ठिकाणी पारोळा त्याच्या आसपास पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच बीडमध्ये आता पावसाचे ढग थोडेसे विरू लागले तरी सुद्धा पाटोद्याच्या आसपास हलकी रिमझिम पाहायला मिळू शकते किंवा मग आष्टीच्या आसपास हलकी रिमझिम पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त लातूरच्या दक्षिणेकडील भागांमध्ये गडगडाटी पावसाचा ढग आहे. नांदेडमध्ये थोडासा पावसाचा एक छोटासा ढग दिसतोय आणि वर्ध्याच्या काही भागांमध्ये पावसाचा एक छोटासा ढग आहे. आणि ढगांची वाटचाल जर आजची पाहिली तर ही वाटचाल दक्षिण पश्चिम अशा प्रकारे ढग वाहत आहेत. त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता की तुमच्याकडे पाऊस येणार असेल तर उत्तर पूर्वेकडे पाहायचे, ढग दिसले तर तुमच्याकडे नक्कीच पाऊस येईल. तसेच रात्री उशिरा आपल्याला मध्य महाराष्ट्रातील हा जो भाग आहे नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, पुण्यातील भाग आहेत, सातारचे भाग, त्या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता रात्री उशिरा ते पहाटेच्या आसपासपर्यंत सुद्धा कायम राहील. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरकडे सुद्धा रात्री उशिरा किंवा पहाटे गडगडाटी पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळेल.
यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा राज्यात आपल्याला अवकाळी पावसाची शक्यता कायम राहताना पाहायला मिळेल. उद्याही पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, गोवा, सिंधुदुर्गचे पूर्वेकडील भाग, रत्नागिरीचे पूर्वेकडील भाग, रायगडचे पूर्वेकडील भाग या पट्ट्यात मेघगर्जनेसह जोरदार वादळवाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. गारपीटही या पट्ट्यात पाहायला मिळेल. तसेच नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा तीव्र गडगडाटासह किंवा धुळे, नंदुरबार, जळगावच्या भागांमध्ये तीव्र गडगडाट आणि पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि याही पट्ट्यात एक दुसऱ्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. पालघर, ठाण्याच्या पूर्वेकडील भागांमध्ये जर कासार एक पूर्वेकडे ढग निघाला नाशिक नगरमध्ये तर थोडासा पाऊस होईल आणि आता विशेष मोठ्या पावसाची शक्यता सध्या नाही आहे. याच व्यतिरिक्त जो काय भाग आहे नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर या ठिकाणीसुद्धा मेघगर्जनेसह किंवा यवतमाळच्या भागात उद्या पाऊस पाहायला मिळेल. अमरावती, बुलढाणा, अकोल्याकडे सुद्धा किंवा वाशिमच्या भागांमध्ये सुद्धा उद्या पावसाची शक्यता आहे. म्हणजे एकूणच राज्यातील बऱ्याच भागांमध्ये उद्यासुद्धा पावसाचा अंदाज आहे. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगू की कोणते तालुके असतील त्या ठिकाणी पाऊस किंवा गारपीट जास्त होईल. सकाळचा व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या. उद्याचं तापमान पाहिलं तर पावसाच्या शक्यतेमुळे राज्यातील बऱ्याच ठिकाणी तापमानात घट झालेली आहे. जळगाव, नंदुरबारचे काय भाग आहेत त्या ठिकाणी फक्त 40 ते 42 अंश सेल्सिअस, बाकी नाशिकचे पूर्व भाग असतील, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, नगरचे भाग असतील, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूरच्या आसपासचे भाग 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहील. सातारच्या आसपास तापमानात खूप घट या मॉडेलमध्ये दिसत आहे. साधारणतः 28 ते 30 अंश सेल्सिअस आसपास तापमान राहू शकतं, कारण पावसाची शक्यता दाट आहे. पुणे, कोल्हापूरमध्ये पावसाची शक्यता दाट असल्यामुळे तापमान हे 34 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नाशिककडे सुद्धा तापमान 36 ते 38, तर कोकण किनारपट्टीला तापमान जे आहे ते साधारणतः 34 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा सध्या तरी अंदाज आहे. यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या पुणे, सातारा या जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पावसाचा तसेच गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. एक सांगायचं राहिलं की या जिल्ह्यांमध्ये उद्या पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगावच्या आसपास मुसळधारसुद्धा पाऊस होऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्या. त्याचनंतर उद्यासाठी हवामान विभागाने लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस किंवा गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस तसेच गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे.
या व्यतिरिक्त भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, परभणी, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या कोकणातील जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. तर पालघर आणि मुंबईमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे देण्यात आली. त्यानंतर जर आपण आजचं तापमान पाहिलं तर अहमदनगर 38.8, जळगाव 41.7, जेऊर सर्वाधिक 43.5, कोल्हापूर 37.7, महाबळेश्वर 31 आणि या ठिकाणी पाऊस चांगला झालेला आहे, 38 mm पाऊस झालेला आहे. आणि या ठिकाणची आर्द्रतासुद्धा आहे ती खूप वाढलेली, 100% सापेक्ष आर्द्रता आज सायंकाळी 5:30 वाजता महाबळेश्वरच्या आसपास पाहायला मिळाली. त्यानंतर मालेगावमध्ये 41.2, नाशिक 39.3, सांगली 39.6, सातारा 38.2, सोलापूर 42.3, अकोला 42.5 जे की विदर्भातील सर्वाधिक आहे. यानंतर अमरावती 41, बुलढाणा 39.5, ब्रह्मपुरी 40.9, चंद्रपूर 42, गडचिरोली 39.2, गोंदिया 38.2, नागपूर 38.1, वर्धा 41.5 आणि यवतमाळ 40 अंश सेल्सिअस. यानंतर मराठवाडा विभागात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर काल थोडासा पाऊस झाला आहे, त्यामुळे तापमानात थोडीशी घट आहे, तरीसुद्धा 39.6 अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. नांदेड 40.4, परभणी 41.1 आणि उदगीर 39 अंश सेल्सिअस. मुंबईसह कोकण किनारपट्टीचं जर आपण तापमान पाहिलं तर डहाणू 34.5, हर्णे 31.6, कुलाबा 33.8, सांताक्रूज 33.9 तर रत्नागिरीमध्ये 34 अंश सेल्सिअस इतकं तापमानाची नोंद झालेली आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. उद्या सकाळीसुद्धा आपण तालुकानिहाय अंदाज घेऊन येऊच की कोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता दाट आहे ते तालुके आपण सांगू. आणि बऱ्याच ठिकाणी उद्या पाऊस होतोय, गडगडाट गारपीट होईल, वादळ वारे वाहतील. अशा वेळेस आपलं काम, शेतातील काम सोडून सुरक्षित ठिकाणी आपण आणि आपल्या जनावरांना नक्कीच पोहोचवा. बाकी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.